शेतकरी बांधवांनो, ऊस पिकामध्ये पडलेला जैविक आणि अजैविक ताण, मागच्या वर्षी पाऊस नव्हता व्यवस्थित झालेला, तर तो ताण घालवण्याच्या अनुषंगाने जे आहे ते इथं फवारणी चालू आहे. वसंत ऊर्जा 6 लिटर आणि 4 लिटर जे आहे ते हरितके, जे ॲसिडोबॅक्टर म्हणून काम करतं, नत्रस्थिरीकरण करण्यासाठी काम करतं, तर त्याचा स्प्रे इथं जो आहे तो अशा पद्धतीनं या ऊसावर जो आहे तो सुरू आहे. ड्रोनच्या सहाय्यानं फवारणी करताना एक काळजी घेणं गरजेचं आहे की हे जे आहे आता हो काही वायर आहे, तर ते असं वायर असलं नाही पाहिजे किंवा तिथं फवारणी करताना काळजी घेणं गरजेचं आहे. समोर ही तार आहे, हे तारीचं पण जे आहे ते आपण काळजी घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं हे ड्रोनच्या सहाय्यानं फवारणी सुरू आहे. किती 1 एकर झालं का?
एक झालं.
बर बर.
नंतर डाऊट आला ना, तिकडे ड्रोन जात नव्हता तर तो पण बाकी आहे.
हो. बर. हम्म, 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 हम्म.
इथं कॉल.